कुठेही जाताना भारत माता की जय. हाय फ्रेंड्स, कशात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे, मा मोटिवेशन करत आहात आणि पुढे होणार पण आहात, तर त्यांचे मी मनापासून पहिल्यांदा thank you so much बोलते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ हे मी बनवत राहिले, मला सवय लागलेलीच आहे व्हिडिओ बनवण्याची. आणि मिस्टर बोलले तू करत राहा, तुला डे बाय डे गॅप का राहणार सगळा ह्याचा व्हिडिओ, म्हणजे काय करणार तू मग या दिवसांमध्ये व्हिडिओ शूट नाही केले तर मग काय सांगणार दाखवणार तू, तर म्हणून मला ते करावं लागत होतं. मग आम्ही आता हॉस्पिटलला आज ॲडमिट होण्याच्या ह्याने दुपारचे वाजलेच साडेतीन वाजलेले, चारला आम्हाला तिथे पोचायचं होतं. मिस्टरांना मी सांगत होते आपली गाडी ओला करणार होते ते, तर मी बोलले मला आपलं सामान वगैरे आपण पार्किंग संडेला असणार तिथे. मग ते हा ना करत आम्ही गाडी घेऊन गेलो. चालवत होते ते, व्यवस्थित होते ते शेवटपर्यंत, बेडवर ॲडमिट होईपर्यंत ते खूप चांगले होते. म्हणजे त्रास घरात दोन दिवस ताप येणं हे ते चालू होतं, पण ते मी बोलली ना तुम्हाला, मी प्रार्थना करायची आणि त्यांना शक्ती देव ऑपरेशनला पण, आणि ते तसं होत होतं त्यांच्यामध्ये इम्प्रूव्ह होत दिसत होतं. तर मग त्यांना येताना घरी असा प्रॉब्लेम व्हायचा. आणि प्रणित पेशंट आता हे असल्यामुळं तो खूप फास्ट चालवतो ना, त्याच्यामुळं मला भीती वाटत होती त्याची, तो कार चालवणार कसा व्यव येणार घेऊन यांना. मग त्यांचे मित्र होते मुलुंडला राहत होते, पहा आलेले घरी त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये मी घेतले त्यांना. तर ते बोलले तुम्ही मी आज येईल मग घरी सोडायला वगैरे, त्याची काही काळजी करू नका, फक्त पार्किंग वगैरे भेटते की नाही ते बघावं लागेल. मग मिस्टर असे रनिंग क चालवत होते. प्रण आमचं कसं ठरलेलं घरात फॅमिलीचं, पहिल्यांदा प्रणित बाईकवर जाईल आणि सगळं ते हँडल करेल तो दिवस पूर्ण संडेचा, आणि मी रविवारी जाईल. तर मिस्टरांना वाटलं नको मला असा त्रास करून यायला, एवढा लांब हॉस्पिटल, एक तासाचं रनिंग, तर मला त्रास होऊ नये म्हणून ते माझ्यासाठी गाडी चालवत आलेले आहेत.
आठ दिवस झालं.
नाही, तू म्हणणार होती मला माहित होतं, म्हणून बरोबरचा सवाल नाही.
आहेत ना तुम्हाला मित्र पण आहेत, देवाने दिलेत, येणार कोण ना कोणतरी.
पण तू हे उतरवते का इथं?
आम्ही आलो गाडीच्या इथं पार्क करायला गेले, सामान ठेवलंय मी इथं उभी आहे. असे जातात लोक. इथं बघा आम्ही पोहोचलोय, सामान घेऊन उभी आहे मी. चार वाजायला आले. इकडं बघा किती मोठ्या मोठ्या टॉवर आहेत. असं आहे. मोठे. कुठल्या बिल्डिंगला जायचंय हे बी आहे आणि इकडं हे असे लोक आहेत. आलेत, मिळाले आम्हाला पार्किंग. आमची आठ दिवस भांडणं होती, पार्किंग मिळणार नाही. स्टाफ आहे नर्सिंगचा. माझी पावलं जड जड होत होते आणि मला पेशंट दिसायचे वेगळ्या वेगळ्या ह्याने, तर मी थोडी मनातून खूप मला हे होत चाललेलं, म्हणजे आता काय असणार पुढे पुढे असं. तर मला प्राचीला पण मी आणलेलं डोळ्यांच्या ह्याला, तेव्हा मला थोडं सगळं असं सवय झालेली हॉस्पिटलची. आणि मिस्टर इकडे सगळं विचारायला गेले. तर आज संडे होता, एवढे म्हणजे ज्यांना बोलवलेलं तेच आलेले, रविवारी बोलवलेलं ॲडमिट व्हायला तेच लोक आलेलं. आणि आम्ही सोमवारी ॲक्च्युली ॲडमिट व्हायचं घ्यायला पाहिजे होतं, म्हणजे सगळं आम्हाला व्यवस्थित कळायला असतं.
मॅडम नेतील तिकडं जायचंय.
तर ह्या मावशी आम्हाला न्यायला लागलेत रूममध्ये. आहे हम्म. आहे ना, पडा पाणी पिताय का?
प्यायला पाहिजे.
हम्म.
मी तर सकाळी थोडासा खिचडी भात खाल्लेला साडेदहाला आणि तयारी तयारीच्या नादात मी फक्त दोन फ्रूट्स इथे वर चेकिंग करून घेतात, काहीच वरती नेऊ देत नाहीत. आणि मला लक्ष पण नव्हतंच खाण्याकडं, म्हणजे असं भूक नव्हतीच लागायला मला. चहा लागतो साडेचार पाचला. आता मी एकदम सुन्न सुन्न होत चाललेलं माझं डोकं. हे मिस्टरांचं बेड, टी व्ही एकच आहे, पेशंट दोन. आणि हे कपडे वगैरे दिले घालायला. हा मोबाईल मी एकदम पहिलेचे असायचे बघा, जुने आपले.
पडदा लावूया. लयच उन्हात पडलं वरच्या. अरे, छोटे वाटतं. घर में है, घर में है.
और वो मिला बोरोलिन मिला?
घर नहीं
हेलो.
अंदर कर घर में घर में कि निकल गए?
इधर आपका
आ रही है.
आपका साइड है. वीडियो ले रहे क्या? वीडियो ले रहे हैं.
मुंबई जाना तो भी एड्रेस हरियाणा का बताता है.
खाली एक आहे पण डस्टबिनच्या बाजू.
नाही, वरच ठेव.
पैसा
ठेवू का
उसको रोटाब्लेशन बोलते हैं.
ड्रॉवरमध्ये काय? मी फक्त पुढचे प्रोसिजर म्हणजे काय काय मला पाणी पिणं, चहाकडं काय खाणं, मुलांचे फोन चालू होते, पोचला का घरी, हो घरी नाही हॉस्पिटलला.
बोला सर उसको आप लेके आओ, पार्किंग कर दो.
टी चाहिए क्या आपको? फ्रूट्स कुछ है क्या?
दवाएं ली, गोली दी, एक्सरे ली, दवाएं सब कुछ प्रकार का लगा के देखा मैंने साठ सत्तर हजार का पानी भी चढ़ा।
त्याच कॅन्टीनचा आहे ना हो आपण हे करायचं ते. इथे मी मिस्टरांना चहा आलेला आणि विदाऊट शुगर त्यांना ते द्यायचे तेच द्यावं लागायचं.
तर ते सगळं नॉर्मल होण्यासाठी शुगर, ब्लड प्रेशर हे सगळं ते जेवण चालू करतात, मीठ कमी आणि हे तेवढं खातायत बघा, कारण नंतर फास्टिंग करावं लागणार होतं.
शांत बघायला.
आणि बाजूच्या पेशंटचे लोक सारखे येत होते त्यांना भेटायला. तर हे बोलले माझे मित्र पण येणार आहेत, सगळे येणार आहेत भेटायला, मला बघितल्याशिवाय त्यांना हे नाही होणार, येणार सगळे बघायला.
हा ना, बघायला आले.
मला बोलतायत तू पण चहा पी, तुला सवय झाली आहे प्यायची माझ्यासोबत. तर मी थोडासा थर्मासमधला त्यांच्याच कपामधून पिणार होते आणि मला नाही एकटीला जाऊन काय खायची इच्छा होत नव्हती, नुसतं माझं लक्ष यांच्याकडंच होतं. आणि महिनाभर झालं ते मला कळालं ना ऑपरेशन आहे, रा झोपच नाही आहे अशी, म्हणजे मी झोपले नाही, बघत राहते त्यांच्याकडं की म्हणजे कसं होणार काय होणार.
वाचायचं बघ.
असे तर बाहेरून किती म्हणजे वाटतंय का त्यांना काय त्रास होतोय असेल, आजारी आहेत, काही काही नाही बाहेरून दिसत आहे, पण आतमध्ये स्टोन आहेत, तीन स्टोन झालेले आहेत
किती झाले तरी. प्या. मी लांब.
बाहर से कुछ नहीं
आणि ते सर्व आता काढण्याची प्रोसिजर करावी लागणार आहे. हसतायत बघा.
अच्छा है।
हाँ.
हाँ, देखे तो आए, एक बार कंसल्ट भी किया डॉक्टर से पहले बिना मतलब रेफर किए हुए, तो वहाँ थाने में भी hospital में भी पता किया, तो नहीं ठीक लगा, तो फिर यहीं करा दिया रेफर।
आता
तो अभी नहीं, तो अभी इसका बाकी सब, और यहाँ पर आए तो यहाँ पर भी सारा टेस्ट कर रहा है फिर से।
ऑपरेशन हुआ नहीं ना?
तो शनिवार को फिर एम आर आई भी किया है, तो एम आर आई का रिपोर्ट और बाकी सब रिपोर्ट अभी आना बाकी है।
याच्यावरती टाकायला सांगू का त्याला परत नंतर?
फिर एक हफ्ता घर में रहा, घर में रह के फिर ये सब किए हुए, फिर उधर से लाए, तो
हम्म.
हाँ हाँ, मैंने सब
दो तीन हफ्ता से,
ही
सब कुछ करा.
हाँ वो जब से किए तब से फिर मैंने बाहर घूमो मत, चलो मत, ये सब वो सब वाला हो गया।
बरोबर आहे ना?
और हम पहले को दवाई नहीं खाते थे और अभी आठ नौ दस को दवाई खाना पड़ रहा है।
दवा खाना पड़ रहा है।
और फिर ऊपर से बैठे रहो, सोए रहो, बैठे रहो, सोए रहो।
बैठे रहो, किधर जाना नहीं, कुछ नहीं, दवा पे।
हालांकि कुछ मतलब ये सब सब कुछ नॉर्मल है, फिर भी अब कहीं टहलना नहीं, डुलना नहीं, कुछ नहीं, ये सब हो गया।
हाँ, तो अपने इधर करो अचानक से hospital में क्या अच्छा पेशेंट कैसे बैठा बैठा के मतलब थोड़ा ये करना पड़ता है।
तो वो सब भी करा तो वही चल रहा है। हाँ हाँ, एकदम से बैठे रहना पड़ता है, खाना
हाँ, किधर
मेडिकल थ्रू हुआ थी।
पीना एक्चुअली मेडिक्लेम नहीं बोलते हैं, एक्चुअली हम नेवी से हैं ना, तो हमारा नेवी hospital है वहाँ पर पलावा में,
नेवी.
हाँ, वो रेफर किया.
तो वहाँ से रेफर कर सकता है वो लोग, ई सी एच एस बोलते हैं, तो उसका ये टाई अप है।
अच्छा
हम्म, मैंने उसको बोलते हैं इम्पैनल hospital, कि अगर उधर से भी इधर ये लोग करेगा तो ये लोग जो भी करेगा तो उधर बिल वगैरह जो भी है
अच्छा अच्छा. तो रिटायरमेंट हो गए फिर भी वो वर्किंग कर.
हाँ हाँ, मतलब कर रहा है, तो
हम्म, जब तक पेंशन जब तक चालू रहेगा।
बढ़िया, चलो अच्छा किया।
नहीं, थोड़ा सा कमज़ोर हो गया, कमज़ोर।
तो वही बोला ना, आप खाना वाना।
थोड्या वेळाने लगेच ही नर्स आली आणि चालूच झाले ट्रीटमेंट त्यांचे. म्हणजे चहा घेऊन झाल्यानंतर हे लगेच ब्लड सॅम्पलला पुन्हा हे सलाईनमधून एक एक इंजेक्शन वगैरे द्यायला. त्यांना बिलकुल अशी सवय नाही, म्हणजे घरात असले का कामावरून तेवढंच सोफ्यावरती टी व्ही वगैरे एन्जॉय केलेला बघत. आणि जे असं झोपतात ते ह्यांना माहितीच नाही आहे. पहिल्यांदा हे गाठीचं एक ऑपरेशन झालेलं सोळा साली, दोन हजार सोळामध्ये झालेलं, याच हॉस्पिटलला झालेलं. आणि तेव्हा मी पुण्यावरून आलेली. तर असं पास देतात पेशंटसोबत राहताना आणि हा घालूनच आपण पूर्ण वावरायचं, म्हणजे कुठे बाहेर जायचं असेल घालूनच जायचं.
टाईम कसा जाईल ते बघायचं.
म्हणजे डिस्चार्ज होईपर्यंत हा पास माझ्याकडे राहणार.
सुटका करत नाहीत लवकर हो.
उद्या सकाळी झालं संध्याकाळी विचारलं असं लगेच.
हां, उद्या सकाळी.
तिथे थंडी खूप, ए सी असते बाहेर आत पण. मग मी घेऊन गेलेली स्वेटर, बाहेर गरम होत होतं आपल्याला उन्हाळा एप्रिलचा, आणि घ आत इथे हॉस्पिटलमध्ये खूप खुलं आहे. मग मला बोलले मुलं घेऊन जा, तुला नाही जमणार दिवस रात्र तिथे बसायचं. फोन आलेला.
अर्ध्या तास. हां, नाही नाही, ते लेझर लेझर नाही. हां, भूल भूल देऊन करता हो. आता ते ॲनेस्थेशियावाले आले होते ना, ते फुल बॉडी देणार बोलते. हं, हं. हो हो, तसंच टाईपमध्ये. हां, घेतलं ते. तसं त्यांनी तेवढं काय म्हणजे ल- एवढं लगेच थोडी काय माहीत पडणार आहे. हां, त्याला एक दहा दोन महिने किंवा एक महिना तरी माहीत पडतं ना काय कंडिशन होते. असं झालं.
हा ना, ते अगोदर माहीत पडलं असतं. हां हां. हा ना, ते अगोदर माहीत पडलं पाहिजे. चांगलं आहे ते, छोटीशी बॉटल आहे ती. हां. बघा ना. हां. <laughs> ते तर आहेच म्हणा. काय तसं तर सगळं सांगितलं आहे त्यांनी, एवढं काय यांना माहीत पडणार पण नाही तुम्हाला. हम्म. हम्म. हां, सांगितलं त्यांना सकाळी. हम्म. चौथ्या फ्लोअरला आहे.
और ये नर्स को भी पूछिएगा कि एम आर आई वाला रिपोर्ट लगाया और कल हम उसका कॉपी लेने को कल उसका कॉपी लेना।
नाही घाबरत. चालेल. अश्विनीच आहे.
एम आर आई रिपोर्ट उसका।
ठीक आहे, चालेल. मग ते मी सकाळी पोचणार होतो, पण दाजी येणार आहेत, मी थोडा मी येतोच तसा. जाणार कशी हा विषय असतो ना.
हम्म.
आता तुझी एवढे एवढे फिरून आले तर दमछाक झाली. मी किती.
मी बाहेरून औषधं घेऊन आले आणि त्यांना असं वाटायला लागलं मी किती दमछाक करतो, तू तर एवढीशीच केली. तर मी बोलले काय नाही, मला शिकले मी त्यात आज. आणि ॲक्च्युली ते सगळं हॉस्पिटलचंच त्यांना द्यायला पाहिजे होतं, पण आम्ही काहीच कोणाला फोन वगैरे केले नाही. व्हिडिओ माझे सगळे बघून काढायला लागले. आपण सर्वजण प्रार्थना करूया त्यांना सर्जरी व्यवस्थित होऊ देत आणि त्रास कमीत कमी होऊन लवकरात लवकर आम्ही घरी जाऊ देत.
हाँ, तो जो
कारण हॉस्पिटलचं हे पहा, हे असं आहे सगळं, नाही होत, खूप त्रास होतो. म्हणजे काय सांगणार तुम्हाला.
हॅलो.
वही कल कल मालूम पड़ता, कल कल पता हो जतई।
हां दिलीप.
ऐसे तो माने ऑपरेशन के नाम पर ही भर्ती होली हल, वहाँ से जो रेफर कल गल यहीं से ऑपरेशन के लिए ही भर्ती वहाँ से होली हल कि भाई वहाँ ओकरा जनी आधा कराएंगे, तो ऐसे करके ही यहाँ पर अलियो।
हो हो, ॲडमिट झालं चार वाजता. हो. काय नाही, टेस्ट वगैरे झालेलं आहेत आता. काय फक्त एक ते अँटीबायोटिकचं हे दिलं इंजेक्शन ते. हो हो.
तो अभी लेकिन फिर भी और में भी कुछ कुछ बदलाव होवे के चांस है कल अब रिपोर्ट बाद पता मालूम पड़ता।
अण्णाचा फोन आत्ता झाला होता दोन मिनटापूर्वी. गाडी घेऊन आलो आहे. हो. मग काय.
रिपोर्ट देखला के बाद में।
आठ वाजता. दोन द्या का पूर्ण?
हाँ, वही सारा सब।
पूर्ण फुल देऊन मला म्हटलं ते ऐकायला येणार म्हटलं, त्यापेक्षा पूर्ण द्या म्हणजे झंझट नाही ना.
बात नहीं करना है, hospital hospital क्योंकि वो खाए वाला जो डॉक्टर है ना, डाइटिशियन तो वही रोज रोज आके मिल के जा है और बस खाली यहाँ बी पी है तो साल्ट और कम वाला, बस नमक कम एकदम से, बाकी सब कुछ।
जे काय ते मग होऊन जातं आहे परत. वीस ते पंचवीस मिनटाच्या आत. दहा वाजेपर्यंत फ्री होईल. दहापर्यंत हां.
और यहाँ लेकिन यहाँ पर है कि वेजिटेरियन खाना मिल रहा है, नॉन वेजिटेरियन नहीं, नॉन वेजिटेरियन वेजिटेरियन सब कुछ अच्छा मिलता है।
<laughs> नाही, जेवण आलं आहे आता तिथं. हो.
नहीं नहीं, बाहर से यहाँ अलाउ नहीं है।
नाही, ते चांग चांगलं चांगलं जेवण आलं म्हणजे इथं तसं काही नाही.
हॉस्पिटल ये है वो रबिया नहीं नहीं नहीं, अभी यहीं पे थाने में hospital से मिले अभी थोड़ा एक घंटा हो गया, सात बजे।
चालेल चालेल चालेल. हां, आठ वाजता सगळं म्हणून ते बाकीचं सगळं जे काही शुगर वगैरे चेक करून बघितलं ना त्याने.
हम्म। अभी कल ना संडे को भी सब वापस मिलने के समय सात बजे तक है। हाँ, तो सात बजे सब मिले।
चारशे तेवीस बी के वाघमारे.
अच्छा, हाँ, बात आई।
चम्मच दिलाय. हळू हळू.
आलो काय त्याचं काय.
अच्छा।
बघा, चम्मच दिलाय, दही,
हम्म।
वरण आणि पोळी असेल, चपाती.
हाँ, जो नहीं वो वकील से बाद से बात करनी है तो
एवढे काय?
हा ना, एवढं काय होणार आहे.
तो फिर प्रूफ प्रूफ नहीं कर लीजिएगा।
हे काय रे?
पहिलं ते सूप असेल.
नहीं नहीं, वो जो मार्केट है कुछ प्रूफ
हम्म, चांगलं आहे.
बताइए बताइए ना।
घे की तू.
खावा.
अच्छा।
काय एवढं?
हम्म।
तर हे ऑपरेशनच्या आदल्या दिवशी त्यांना एवढंसंच जेवण दिलेलं आणि मी खाली आले. आमच्या बाजूचेच पेशंटसोबत होते, ते मला बोलले आपणही हे बोलले जेवून ये, ओरडायला लागले जा.
वो सब लेके गए कल। हाँ, लेके गए।
तर ती दाल खिचडी मी घेतली.
मग.
काय पोट भरणार माझं, म्हणून मी ते आणलेले पेर खाल्ले एकच. आणि पास गाऊन वगैरे घालून उद्याचा दिवसच्या डोक्यात माझ्या तेच टेन्शन, व्यवस्थित होऊ देत. आणि मिस्टरांना चाललेलं आता झोपायच्या अगोदर सारखी येतच होते ते काय काय करायला मध्ये मध्ये मध्ये, म्हणून मला तर बिलकुल डोळाच नाही लागला.
सारखे ते मला बघायचे, मी त्यांना बघायचे आणि आमचं मोबाईलमध्ये माझं चालायचं. माहिती आहे मला सगळं लिफ्टचं, पण चुकतंय ना, आहे ना.
घर में सब ठीक ठाक है ना? नो टेंशन की वजह से सारा प्रॉब्लम है।
हं?
उनको एक प्रॉब्लम और एक वो प्रॉब्लम है।
तू दिसायची बंद झाली.
हमारा भैया देखो सीधी सी बात है, वो कुछ प्रॉब्लम नोन होता है, कुछ प्रॉब्लम अननोन होता है, ठीक है।
कोण मग कशी बंद झाली.
तो अभी तो मैं भी देख रहा हूँ कि उसके पास अननोन प्रॉब्लम है।
हे टेबल आलाय ना मध्ये,
हं.
क्या?
अभी जैसे पहला तीन चार दिन साथ में बनाया खाया, फिर सडनली बंद।
गरीब झाले.
तो मैं बोला मैं तो भाई हूँ, रिश्ते में भी हूँ। तुमको रुकने के लिए कर रहा है, तो तुमसे तो तुमको रुकने के लिए क्यों करेगा, तुमसे तो ज़्यादा कमा रही थी वो,
ज़्यादा कमा रही थी, ज़्यादा दे रही थी।
है ना, तुमसे तो ज़्यादा कमा रही थी वो। ये तकलीफ कहाँ होता है उसमें आकर के कि आदमी की कैरेक्टर कितना नीचे जा सकता है। दिया वो छोड़ने गया ना, उसको घर में आने नहीं दिया, बोला मत आना, और डायरेक्ट नहीं बोला, तुम निकल गया।
हम्म, हम्म।
वो इसने फोन किया है जिसे मतलब वो
अरे आप मेरा बात, यहाँ से जो निकला तो उमेश और पुष्पा दीदी साथ गए ना, तो ये चीज़ उसको पता नहीं कि पुष्पा दीदी भी साथ ही है।
हाँ अरे वही तो उनको नीचे तक छोड़ के आ जाना।
ठीक है.
Thank you so much. उद्या या मॉर्निंगला दाखवते मी संपूर्ण व्हिडिओ.